बाहेर जाऊन येतो असे सांगून घरातून गेलेल्या चौदा वर्षीय मुलाचा रविवारी पहाटेच्या सुमारास तुळजापूर रोडवर मृतदेह आढळून आला आहे. या धक्कादायक प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशाल विजय बट्टू, वय चौदा, राहणार घोंगडे वस्ती असे मृत झालेल्या मुलाचे नाव आहे. विशाल बट्टू हा घोंगडे वस्ती येथे राहतोय. शनिवारी रात्री आठ वाजता तो बाहेर येऊन जातो म्हणून घरातून बाहेर पडला. तो रात्री उशिरा घरी परत आलाच नाही. घरच्यांनी शोधाशोध केली, मात्र तो कोठेही आढळून आला नाही. शेवटी घरातील लोकांनी जोडभावी पोलीस ठाण्यात धाव घेतली. विशाल निघून गेल्याची माहिती देण्यात आली. पहाटेच्या सुमारास तुळजापूर रोडवरील सर्व्हिस रोडवर त्याचा मृतदेह पडल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता तो मृतदेह विशाल बट्टू याचाच असल्याचे निदर्शनास आले. मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केला आहे. मात्र हा मृत्यू कशामुळे झाला हे आता शवविच्छेदन रिपोर्टनंतरच समजणार आहे.